नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीच्या आधारावर महाराष्ट्राचा महासर्वे या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहे. तर चला नाविन्यपूर्ण स्पष्टीकरण करूया. आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. महाराष्ट्र विधानसभा 2024 कोण जिंकणार, महायुती का महाविकास आघाडी? पहा महाराष्ट्राचा महासर्वे. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे महाराष्ट्र विधानसभा 2024 कोण जिंकणार किंवा कोण बाजी मारणार, जाणून घ्या सविस्तर महासर्वे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. विधानसभा निवडणूक 2024 कोणाच्या तराजूच्या पारड्यात झुकते माप मिळते ते चला पाहूया. ब्रेकिंग न्यूजच्या सर्वेच्या माध्यमातून प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे स्पष्टीकरण करूया. त्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती असल्यामुळे थोडा मोठा होतो आहे याची जाणीव असूनही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. येथे मी कॉलम केलेले आहेत, अनुक्रमांक, विभाग, जागा, महायुती आघाडी, इतर, वंचित आघाडी, अपक्ष. यामध्ये पहिला मतदारसंघ विभाग घेतला मी 6 विभागातील विदर्भ. विदर्भ या मध्ये 62 जागा आहेत. महायुतीला प्राप्त निकालांती किंवा निकालामध्ये मतमोजणीच्या वेळेस मतमोजणी झाल्यानंतर निकाल हाती येण्याच्या अगोदरचे हे आकडे आहेत. आपला हा महासर्वे आहे. बीजेपीला 16 जागा प्राप्त होतील, एकनाथ शिंदे यांना 0 जागा प्राप्त होईल, अजित पवार यांना 0 जागा प्राप्त होईल. आघाडीला 26, काँग्रेसला 26, महाविकास आघाडीला उद्धव ठाकरेला 3, शरद पवार 4, इतर पक्षांना 4, वंचित आघाडीला 2 आणि अपक्ष 7. अपक्षामध्ये आपण मनसे सुद्धा धरलेला आहे आणि इतर शेका पक्षही सुद्धा धरलेले आहेत. म्हणजे एकूण विदर्भामध्ये 16 महायुतीला, आघाडीला 33, इतरला 4, वंचित आघाडीला 2, अपक्षाला 7. दुसरा विभाग आपण पाहूया मराठवाडा. मराठवाडा विभागामध्ये 46 जागा आहेत. बीजेपीला 13 प्राप्त होतील, एकनाथ शिंदे यांना 2 प्राप्त होईल, अजित पवार यांना 2 प्राप्त होईल. एकूण 17 जागा ह्या महायुतीला प्राप्त होतील. काँग्रेसला 11 जागा प्राप्त होतील, उद्धव ठाकरे यांना 10 जागा प्राप्त होईल, शरद पवार यांना 5 जागा प्राप्त होईल. एकूण 27 जागा प्राप्त होतील महाविकास आघाडीला. इतर मध्ये 1 जागा आहे, वंचित आघाडीला येथे काहीच मिळणार नाही आणि अपक्ष येथे 1 असणार.
त्यानंतर पश्चिम, तिसरा भाग पश्चिम महाराष्ट्र, एकूण 60 जागा आहेत. बीजेपीला 15 मिळतील, एकनाथ शिंदे यांना 0 जागा मिळतील, अजित पवार यांना 2 जागा मिळतील. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला 11 जागा मिळतील, उद्धव ठाकरेंना 7 जागा मिळेल, शरद पवारला 11 जागा मिळतील. महाविकास आघाडीला 39 जागा प्राप्त होईल. यामध्ये इतर मध्ये जे आपण 3 जागा धरलेल्या आहेत, त्यानंतर आघाडीला 0 आणि इतर अपक्ष जे आहेत त्यांना 1. पश्चिम महाराष्ट्राचा हा भाग. चौथा भाग आहे आपला कोकण. कोकण विभागामध्ये 36 जागा आहे. बीजेपीला 4 मिळतील, एकनाथ शिंदे यांना 5 मिळतील, अजित पवार यांना 0 जागा मिळेल, काँग्रेस यांना 1 जागा मिळेल, उद्धव ठाकरे यांना 12 जागा मिळतील, शरद पवार यांना 18 जागा मिळतील, इतर पक्षाला 5 जागा मिळतील, ज्याच्यामध्ये मनसे आहे. वंचित आघाडीला 1 मिळण्याची शक्यता आहे, अपक्षाला 1 मिळण्याची शक्यता आहे. महायुतीला कोकण विभागात एकूण 9 जागा असतील, तर आघाडीला महाविकास 20 जागा असेल, इतर पक्षाला 5 जागा असेल, वंचितला 1 जागा असेल, अपक्षाला 1 जागा. मुंबई विभागाचा आपण विभाग पाहूया. मुंबईमधून एकूण 36 जागा आहे. बीजेपीला 11 प्राप्त होतील, एकनाथ शिंदे यांना 1 प्राप्त होईल, अजित पवार यांना 0 प्राप्त होईल, काँग्रेस यांना 9 प्राप्त होतील, उद्धव ठाकरे यांना 12 प्राप्त होतील, शरद पवार यांना 1 प्राप्त होईल, एकूण 22 जागा आहे. त्यानंतर इतर मध्ये सर्व आपण पक्ष घेतलेले आहे, मनसे आहेत, हे आहेत, ते आहेत, सर्व शेकाप याला एकूण 10 जागा मिळतील, वंचित आघाडीला 0, अपक्षाला 1. एकूण मुंबईमध्ये विभागातून महायुतीला 12, तर महाविकास आघाडीला 22, इतर 1, वंचित आघाडी 0, अपक्ष 1. खानदेश विभाग हा शेवटचा विभाग आहे ज्याला 48 जागा दिल्या आहेत. बीजेपीला 15 जागा मिळतील, एकनाथ शिंदे यांना 1 जागा मिळेल, अजित पवार यांना 1 जागा मिळेल, एकूण 17 जागा मिळतील ह्या महाविकास आघाडीला, सॉरी महायुतीला. तर काँग्रेसला 9 जागा मिळतील, उद्धव ठाकरेला 6 जागा मिळतील, शरद पवारला 13 जागा मिळतील, एकूण 28 ह्या महाविकास आघाडीला आहे. तर महायुतीला 17 आहेत, इतर मध्ये 2 जागा इतर मिळणार. त्यानंतर वंचित आघाडीला 0, अपक्ष 1 जागा मिळेल. एकूण महाराष्ट्राचं गणित केलं असता महाविकास आघाडीला आणि महायुतीला किती जागा मिळतील याबाबतचा एकूण टोटल येथे मी दाखवली आहेत. महायुतीला टोटल 88 जागा प्राप्त होतील असं सर्वेतून प्राप्त झाली माहिती आहे. जास्तीत जास्त 100 प्राप्त होऊ शकतात, त्याच्यापेक्षा वर जाऊ शकत नाही. त्यानंतर महाविकास आघाडीला 169 जागा दाखवलेल्या आहेत. कमीत कमी 150 जागा तरी महाविकास आघाडी जिंकणार म्हणजे जिंकणार. त्यानंतर इतर 16 मिळणार. वंचित बहुजन आघाडीला एकूण 3 जागा असतील आणि अपक्षाला 12 जागा असेल, अशा प्रकारचं गणित आहे. यावरून कोण बाजी मारेल असं आपणास वाटतं आहे, आपण असं ठरवायचं आहे. येत्या 20 तारखेला मतदान झाल्यानंतर 23 तारखेच्या मतमोजणीमध्ये जे निकाल येतील त्या निकालाशी या तक्त्याचा जुळवणूक करून पहा. महाराष्ट्राचा महासर्वे Active Education YouTube चॅनलने कसा केला आणि कसा मांडला याचं संपूर्ण 700 व्हॉट्सअप ग्रुप मार्फत, 25 टेलिग्राम चॅनल मार्फत, वेगवेगळ्या जिल्ह्यात एक एक प्रतिनिधी पाठवून तिथून प्राप्त केलेल्या माहितीनुसार Active Education YouTube चॅनलने हा महासर्वे केला आहे. आणि महासर्वे अंती हे स्पष्टपणे असे समजते आहे की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधानसभा 2024 ला महा आघाडी म्हणजेच महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येईल अशी अपेक्षा वाटते. परंतु शेवटी निकालाच्या अंती काय होईल हे कोणाला काहीही सांगता येत नाही. हा फक्त सर्वे आहे, यामध्ये बदल होऊ शकतो. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहिल्यास, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.